मरीन लाईन्समध्ये निवासी इमारतीत आग, अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल. पाच मजली इमारतीच्या पाचव्या मजल्यावर सदनिकेत आग लागली आहे. आगीची तीव्रता वाढली असून आगीच्या ज्वाला सदनिकेच्या खिडकीतून बाहेर येत आहेत. मुंबई हॉस्पिटलच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या मरीन चेंबर इमारतीत ही आग लागली असून अग्निशमन दलाचे जवान आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करीत आहेत. मरीन लाईन्स परिसरात गोल मशिदीजवळ मरीन चेंबर या निवासी इमारतीत शनिवारी दुपारी बारा तीसच्या सुमारास भीषण आग लागली. गोल मशिदीजवळील प्रसिद्ध जाफर हॉटेलच्या जवळ ही इमारत आहे. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून अग्निशमन दलाच्या पाच गाड्या, पाण्याचे पाच मोठे टँकर घटनास्थळी रवाना झाले आहेत. अग्निशमन दलाचे जवान आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करीत असून या परिसरातील वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.